राज्यात एक भीषण अपघात झाला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन तरुण मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कासा सायवन मार्गावर बाईक आणि इको कारची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झाला. राहुल हरके वय वीस, चिन्मय चौरे वय एकोणीस, मुकेश वावरे वय वीस अशी अपघातातील मृत तरुणांची नावे आहेत. ते बाईकवरून ट्रिपल सीट जात होते. कासा सायवन मार्गावरून राहुल, चिन्मय, मुकेश हे तिघे जण एकाच दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. त्यांच्या भरधाव बाईकने वाघाडी येथील गेल इंडिया कंपनी नजीक समोरून येणाऱ्या एका कारला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की इको कार जागीच उलटली, तर अपघातात बाईकचा देखील चक्काचूर झाला. दरम्यान भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. स्थानिकांनी तातडीने अपघातग्रस्तांना कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिथे त्यांना तपासून तरुणांना मृत झाल्याचे घोषित केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.